नमस्कार मित्रांनो, the magical वाटसरूच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण निघालोय कोल्हापूरला. आज आहे पौर्णिमा. तुम्हाला माहीतच आहे की आपण दर पौर्णिमेला कोल्हापूरला जातोच, पण आज आपण कोल्हापूरबरोबर अजून एका नवीन ठिकाणी निघालोय. खूप दिवसापासून माझी इच्छा होती की आदमापूरला जायचं, बाळूमामांचं देवस्थान आहे तिथं. तर आज आपण नियोजन केलेलं आहे जायचं. चला तुम्हाला दाखवतो आदमापूरला काय आहे तिथं आणि देवस्थान कसं आहे ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, आपण सातारमध्ये पोचतोय. शेखर आपली वाट बघत थांबला याला. खरं तर आज मलाच उशीर झाला याला, नाहीतर मला वाट बघायला लागते यांची प्रत्येक वेळेस. आमचा शेखर. चला आता तुषारला घ्यायला जाऊयात आपण. तुषार थांबलाय हायवेला प्रीती हॉटेल पाशी. तुषारला घेऊयात आणि आपण आपलं. अरे किती वेळ झाला वाट बघायला होतोय रे तू? हा, किती वेळ झाला वाट बघायला होतोय?
त्याची वाट बघाय तास झालं थांबलो येऊन लागा.
हे तर थांबलोय प्रीती हॉटेलला थांबलोय म्हणला, कुठे गेलता? आम्ही इथे येऊन थांबलोय याला.
तिथं थांबलो होतो वर जाऊन मी.
आपण लागलोय पुणे बँगलोर हायवेला. मागं बसलाय शेखर, इकडे तुषार गाडी चालवतोय. तुषारला असतो लय कॅमेरा बघितला की. चला तुम्हाला दाखवतो. आज आपण कोल्हापूर निघालोय. पहिल्यांदा आदमापूरला जाणार आहे. आमचं नियोजन झालंय आत्ताच की पहिल्यांदा आदमापूरला जायचं आणि परत कोल्हापूरमध्ये रिटर्न माघार यायचं. तर तुम्हाला दाखवतो आज कोल्हापूरमध्ये अजून कुठे कुठे फिरणार आहे ते. आत्ता आपण पोहोचलोय कराडमध्ये. जवळजवळ एक तास होऊन गेला आपण सातारमधून निघाल्यापासून. कराडमध्ये बघा कसलं ट्रॅफिक आहे आणि रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळं लयच वेळ लागतोय आपल्याला जायला. ही वरती बघा पूल दिसतोय, पुलाचं काम चाललंय. जवळजवळ 2 वर्ष होऊन गेले तरी अजून कामच चाललंय पुलाचं. काय आता सरकारकडं करायचं. आणि फुल जाम झालंय ट्रॅफिक. इथनं बाहेर पडायला जवळजवळ आता अर्धा पाऊण तास लागेल आपल्याला.
हे प्रशांत जाधव नाहीत ना, त्यामुळे जरा
प्रशांत जाधव आमचे पुण्याला जॉबला लागले ती आणि त्यांची पोझिशन आत्ता म्हणजे हाय लेवलची आहे आता, त्यामुळं ते आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये पण भेटतील.
पुण्याला गेले, जॉबला लागले हाय लेवलचे. त्याची शक्यता नाही.
अहो ते आत्ता आपल्याला फोनवर पण भेटत नाहीत, एवढे हाय लेवलला गेलेत ते. कागल गावापाशी आल्यानंतर ना सर्व्हिस रोड घ्यायचा आणि सर्व्हिस रोडला हा ब्रिज आहे. ह्या ब्रिजच्या खालनं आपल्याला रस्त्याच्या पलीकडे जायचं आहे. बघा
लेफ्ट.
ब्रिज खालनं आलं की पहिल्यांदा आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. लेफ्ट घेतल्यानंतर ना पुढे घेतलं जायचं आपण, पुढे जाऊन राईट घ्यायचं आहे आपल्याला. आदमापूरला रस्ता कुठं जायचं तुम्ही इथं विचारलं तर तुम्हाला कोणी सांगेल. आणि रस्त्यावरती बोर्ड लावलेलेच आहेत आदमापूरचे.
तिकडं दाखव हायवे.
इथं बोर्ड आहे, याला बोर्ड दाखवलं इथं याला जायला. आणि या साईडला आपल्या डाव्या साईडला बघा हायवे दिसतोय. हा बोर्ड सरळ बँगलोरला हायवे जातो. इथं दाखवले तुम्हाला.
गाडी पुढं लावूया मला वाटतं.
पिऊया आता. तुषार भाऊंना अशी झोप येत होती, त्यामुळे तुषार भाऊ म्हणले चहा पिऊया,
नाही बाबा, माझ्या झोपेत माझं काढ. दूध घ्यायचं इकडं आपलं लस्सी बिस्सी काय
गुळाचा चहा.
तर.
कागलमधून पुढे आल्यानंतर आपण थांबलोय चहा प्यायला. तुषारला आमच्या दूध प्यायचं गोकुळचं. पहिल्यांदा दूध पिऊयात आपण. चला पलीकडे गुळाचा चहा प्यायसाठी थांबलो होतो आम्ही. परत आमचा तुषार म्हणला की नाही लस्सी प्यायचे, इथं गोकुळची लस्सी प्यायची त्याला स्पेशल, त्यामुळे गोकुळची लस्सी प्यायला थांबलो. लस्सी पिऊन झालेली आहे. आता चला पुढच्या प्रवासाला आम्ही सुरुवात करतोय.
पोचलोय आता तिथे आदमापूरला. इथे पार्किंगची सोय आहे.
पार्किंग,
आता चाललोय पार्किंगला गाडी लावायला. हे पार्किंग आहे का फ्री आहे?
हे पार्किंग आहे. ते पार्किंगला गाड्याने दंड टाकते लगेच. तिथं लावू का?
कसे बसलो बाबा.
ठेव की पार्किंगच नाही.
आता मंदिराचा मेन परिसर चालू होतो. इथून एंट्री आहे. चला आता जाऊया. साहेब बघा, आपले भाऊ कुठं बी तयार असतात, डायरेक्ट फोटो काढाय, सुट्टी नसते. तुषार भाऊ काय लगेच मिशीला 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 ताव दिला की लगेच तयारच असतात.
बघा ना आलाय फोटो काढायला उभा राहिला याला. त्याला पण फोटो काढायला राहिला, फोटो काढायला उभा. कसं राहिला?
गर्दी काहीच नव्हती गर्दी, त्यामुळे दर्शन लगेच झालं. आता चाललोय कोल्हापूरला ज्योतिबाला. तर व्हिडिओ पुढे बघत राहा. फायनली एवढ्या प्रतीक्षेनंतर
काय चहा कुठं आहे?
पुढं दिसतोय.
गुळाचा चहा भेटलेला आहे.
इथं इथं
तुषार शेटने आम्हाला फायनली शोधून दिलाय.
गाडी पुढं लावायला लागते मला वाटतं.
इथं नाही लावायची. जाऊ.
आता बघूया कसा लागतो गुळाचा चहा. महेश शेटना खास त्यांची तरतूद, त्यांना प्रेमाचा चहा प्यायचा आहे.
बंद आहे याला एक.
कुठला चहा प्यायचा आहे? घ्या, ह्यांचं नशीब बघा, प्रेमाचा चहाच बंद आहे. घ्या बघा, काय म्हणायचं महेश याच्यावर तुम्हाला? हा
नाही, आम्हाला नाही काय म्हणायचं आता.
नाही काय म्हणायचं का?
नाही,
आता कोराच्या भेटला तरी चालेल.
जाऊ द्या आता. आता आता कसला चहा पेटतोय प्याला ते पुढं बघा.
आता गार चहा प्यायचा. तू व्हिडिओ बनव. चहा प्यायला आलोय आम्ही आता इथं सकाळपासून. वाजले किती बघ, 12:45 वाजता चहा भेटलाय आम्हाला.
शेठ काय झालं? गुळाचा चहा नाही, प्रेमात गुळाचा चहा नाही, प्रेमाचा चहा नाही, काय?
ते काय करणार आहे?
फायनली गुळाचा चहा भेटला. हे बघा आमचे भाऊ काय सुट्टीच देणार. आता पोचलोय पार्किंगला. इथून जायचं आपल्या पुजाऱ्यांच्या घरी, मग दर्शनाला. हे आपलं पुजाऱ्यांचं घर.
आहे का कोण? हा, मग आपल्याला तेवढं ते ऍडजस्टमेंट करून द्यायचं.
त्या संख्या
गोळी का
आणि असं मग कसं आहे, ज्योतिबाला आलो फोटो काढला नाही असं होईल का महेश?
असं होत नाही पण.
हा, आपले आपले तुषार पवार आहेत ना, त्यांना
हो, पण फोटोची आवड कोणाला आहे? ड्रायव्हर.
आमचा आपला आम्हाला करा व्हायरल कुठंतरी.
फोटो शिवाय करमत नाही त्यांना.
ती सगळी
अजून मी काय बोललो नाही त्याच्यावर.
नको काय म्हणायचं, फोटो काढायचे त्याच्या.
आता गर्दी काहीच नव्हती, त्यामुळे दर्शन लगेच झालं. आता झाले पुजाऱ्यांच्या घरी, महाप्रसाद घेणार आणि रिटर्न घरी.
दिवाळीचे कपडे घेतले माझ्या पैशाचं बघतो माझ्या. आमचं दर्शन पण झाले, जेवण पण झाले. आता आम्ही निघालो रिटर्न घरी. जाता जाता MIचं दर्शन घ्यायचंय आणि घरी रिटर्न जाणार आहेत सातारला.